नमस्कार, mai marathiच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange पाटील यांनी दोन वर्षापूर्वी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी जे आंदोलन सुरू केलं, या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक स्थित्यंतरे झाली, अनेक नवे चेहरे आले समोर. त्यातला एक लक्ष्मण हाके नावाचा चेहरा, त्याच्यावर आपण परवाच व्हिडिओ बनवला, त्याला तुम्ही चांगली पसंती दिली. दुसरा एक चेहरा आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. या आंदोलनाच्या नंतर चर्चेत आलेला महाराष्ट्रातला. खरं तर गुणरत्न सदावर्तेबद्दल मला आश्चर्य वाटतं, कारण ते ज्या कंधारचा संदर्भ देतात ते माझ्यापासून अगदी सात किलोमीटरपासून तो मतदारसंघ सुरू होतो. ते म्हणतात की मी केशवराव धोंडगेंचा शिष्य आहे, भाई केशवराव धोंडगे. भाई केशवराव धोंडगेंना मी व्यक्तिशः किरण वावरे सर नमस्कार ओळखतो. ते अतिशय पुरोगामी विचाराचे, डाव्या विचारसरणीतले शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते. आणि इकडं तर सदावर्ते जय श्रीराम म्हणतात, लव you Devendraji म्हणतात, फलाने म्हणतात, म्हणजे अतिशय विचित्र हे कॅरेक्टर. आणि चॅनलवाले हे त्यांना कुठल्या अधिकारावर चॅनलवर आणतात डिबेटमध्ये मला कळत नाही. हे सगळं किळसवाण्याचे प्रकार आहेत. तर मी एका माझ्या ओबीसी मित्राला विचारलं, शिवाजी मोहिते सर नमस्कार, जय श्रीराम, की हे कसं काय यांना आणतात? तर ते म्हणाले की ते अँकर अँकरिंग करणारे आमचेच पाहुणे आहेत, आम्ही तुम्हाला काही म्हणू शकत नाही, तुमच्या नेत्याला काही म्हणू शकत नाहीत, तुमच्या समाजाला काही म्हणू शकत नाहीत, म्हणून हे सदावर्तेला बोलवतात, म्हणजे ते बोलायचं ते बोलतात, असं एक माझ्या मित्रांना सांगितलं. तर हे गुणरत्न सदावर्ते यांची काय बॅक हिस्ट्री आहे, काय काय काळे कारनामे आहेत, हे माझ्या समोर आले. सध्या जी पोस्ट व्हायरल होते, ही पोस्ट लिहिलेली आहे डॉक्टर संजय कछवे, दैठणा परभणी, ज्यांचं शिक्षण वैद्यकीय शिक्षण औरंगाबाद जे आताचं संभाजीनगर आहे तिथं झालेलं आहे. आणि डॉक्टर कछवे हे मराठा नाहीत, ओबीसी आहेत, भामटे राजपूत. डॉक्टर कछवे यांनी यांच्याविषयी लिहिलेले, आणि विशेष म्हणजे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रदेशस्तरीय प्रमुख आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, Maharashtra association of resident doctor असे वेगवेगळ्या पदावरती आहेत, मराठे नाहीत. त्यांनी जी पोस्ट लिहिलेली आहे त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल. त्या पोस्टचा मी एक एक शब्द वाचतो, माझ्या मनाचा एकही शब्द मी लावत नाही, मग तुम्ही ठरवा की हे सदावर्तेचे काळे कारनामे काय होते. पोस्ट अशी आहे की गुण, आता काही शब्द मी टाळेल, अक्ष आकाश कदम सर, गुंड मनोविकृत विषारी गुणरत्न सदावर्ते, बघा हेडिंग हा, मी माझ्या मनाने एकही शब्द बोलत नाही. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Sambhajinagar, government medical college and hospital Aurangabad Sambhajinagar येथील अनुभव. आम्ही एमबीबीएस ला शासकीय महाविद्यालय व रुग्णालय संभाजीनगरला प्रवेश घेतला.
डॉक्टर कचवेंची ही सगळी पोस्ट आहे. काही दिवसातच अनुभव यायला लागले. येथे काही अनेक वर्षांपासून नापास होत राहणारे, ज्यांना क्रोनिक म्हणलं जायचं, असे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्यांचा म्होरक्या शासकीय दंत महाविद्यालयाचा गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज औरंगाबादचा विद्यार्थी म्हणून घेणारा गुणरत्न सदावर्ते आहे. हे गुंड नवीन लागलेल्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रचंड त्रास द्यायचे. वसतिगृहावर तर प्रचंड गुंडगिरी करायचे. रात्री बारा एक दोन वाजता हे गुंड संपूर्ण वसतिगृहाचा वीज, वीज पुरवठा करणारे मुख्य स्विच बंद करायचे. सर्व विद्यार्थ्यांच्या रूमवर जाऊन दरवाजांवर लाथा मारायचे. सर्वांना बळजबरीने दोन वसतिगृहाच्या मधल्या रिकाम्या जागेत आणायचे. मग हे दारू पिऊन धुंद झालेले भाषण ठोकायचे. विद्यार्थ्यांनी बळजबरीने टाळ्या वाजायला लावायचे. शेवटी चला डीनकडे असा आरडाओरडा करायचे. प्रारंभी डॉक्टर डीन डॉक्टर V ल देशपांडे होते व त्यांचे निवासस्थान वसतिगृहाच्या जवळच व परिसरातच होते. हे गुंड लोक रात्री बेरात्री डीनच्या घरी जायचे, अतिशय घाणेरडे शिवीगाळ करायचे. डीन बिचारे यांच्या जातीवाचक शिवीगाळची केस या गोष्टीला प्रचंड घाबरायचे. नंतर सकाळी महाविद्यालय बंद करायचे, डीनकडे जायचे आणि शिवीगाळ करत त्यांच्या काही गोष्टी जसे पास करणे, पदव्युत्तर प्रवेशासाठी रोस्टर फिरून प्रवेश असले स्वार्थ पूर्ण करून घ्यायचे. या सगळ्या वेळी सगळे विद्यार्थी बकऱ्यांसारखे विनाकारण सोबत फिरवायचे स्वतःच्या दादागिरीसाठी. हे आम्ही अनेक वेळा पाहिले आहे. या गुंडांनी अशा प्रकारे जातीच्या बळावर विविध विभागात लावलेले निवासी डॉक्टर्स, प्राध्यापक अशी साखळीच तयार केली होती. यांची गुंडगिरी इतकी होती की दरवर्षी नवीन विद्यार्थ्यांच्या सोबत जातीनुसार बऱ्याच जातींचे वेगवेगळे गेट टुगेदर घ्यायचे, ज्यासाठी लागणारा खर्च विद्यार्थ्यांकडून वसूल करायचे. विद्यार्थ्यांच्या जेवणाच्या मेस कोऑपरेटिव्ह मेस केलेल्या होत्या आणि त्याही बहुतांश जातीनुसार होत्या. वसतिगृहातील विंग सुद्धा प्रारंभिक जातीनुसार केलेल्या होत्या. हे गुंड लोक वसतिगृहावरील विद्यार्थ्यांकडून कुठल्याही निमित्ताने गुंडगिरीने दारू पिण्यासाठी पैसे वसूल करायचे. कुण्या विद्यार्थ्याने पैसे नाही दिले तर त्यांची पुस्तके जळ-, बळजबरीने नेऊन विकायचे. वैद्यकीय अभ्यासक्रमाची पुस्तके भरपूर किमतीची असायची. विद्यार्थ्यांचेच पैसे लुटायचे किंवा पुस्तके बळजबरीने घेऊन विक-, विकून पैसे जमा करायचे, दारू प्यायचे, वसतिगृहावर प्रचंड गोंधळ घालायचे, विद्यार्थ्यांना मारहाण करायचे, दारू अति पिऊन उलट्या करत करत रात्रभर लोळायचे. हे आम्ही अनेक वेळा पाहिले आहे. विद्यार्थिनींना तर विचारायची सोयच नव्हती. या गुंडांना कुणी आवडली तर बळजबरीने मागे लागणार, ग्रंथालयात येऊन जोर जोराने ओरडणार. दुसरा कुणी वर्गमित्र सहज जरी त्या विद्यार्थिनीला बोलला तर त्याला सगळ्यांसमोर मारहाण करणार. महाविद्यालयात कार्यक्रम फक्त या गुंडांच्या मनावर, गॅदरिंग सगळे या गुंडांच्या ताब्यात, नाहीतर हे गुंड गोंधळ घालतात, मारहाण करतात. आम्ही प्रारंभी हे वातावरण व गुंडगिरी अनुभवल्यावर यात बदल करायचं ठरवलं. आमच्या जवळचे नातेवाईक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक असल्यामुळे सहजच संघ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संपर्क चालू झाला. आम्ही चांगल्या पारिवारिक, हुशार, सांस्कारिक, निर्व्यसनी व राष्ट्रभक्त विद्यार्थ्यांचा संपर्क चालू केला, ज्यामध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार, रक्तदान शिबिर, नो रँकिंग अभियान, उलट नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत गुलाब देऊन करणे. मग आम्ही पहिला कार्यक्रम केला सेवन सिस्टर्स.
सुनील देवधर. मग राष्ट्रभक्ती भक्तीचे संस्कार देणारे कार्यक्रम, वर्ग बैठका, आंदोलने यांची साखळीच सुरू झाली. महाविद्यालयाने अभ्यास झाला की उरलेला सगळा वेळ विद्यार्थी परिषद. अक्षरशः सकाळी आंघोळ करताना बरेच विद्यार्थी चित्रपटांची गाणी सहज गुणगुणायचे. आमच्या मोठा ओठावर मात्र सहज सुद्धा राष्ट्र की जय चेतना का गान वंदे मातरम अशी देशभक्तीपर गाणी यायची. आम्ही पहिली बाईक घेतली हिरो होंडा सीबीझेड, तर तिच्या नंबर प्लेटवर सुद्धा सहज लिहिलेले होते, तेरा वैभव अमर रहे मा, हा हम दिन चार रहे ना रहे. हे सर्व एवढं सोपं नव्हतं. प्रारंभी आमच्याकडे दुर्लक्ष करणारे सदावर्ते व त्यांचे गुंड विरोध करायला लागले. आमच्यावर, आमच्या सोबतच्या मित्रांवर एकशे दहा वेळा हल्ले झाले. परंतु आम्ही गुंडगिरीला न जुमानता प्रत्येक वर्ग वर्गातील संस्कारी राष्ट्रभक्त निर्व्यसनी कार्यकर्त्यांची साखळी तयार केली. आम्हाला हे राष्ट्रभक्तीचे संस्कार देण्याचे कार्य करताना भावापेक्षा जीव लावणारे मित्र मिळाले, ज्यामुळे ज्यामध्ये doctor Santosh Bomnale, doctor Ashish Kurundkar, doctor Suraj Wani, doctor Gaurav Somani, doctor Shahaji Taur, doctor Mangesh Kadam, doctor Manoj Chavan, doctor Shailu Shah, doctor Nitin Gundare, doctor Nishikant Eklare, doctor Sunil Shinde, doctor Vishal Dhakare, doctor Balaji Birajdar, doctor Pradeep Deshmukh, doctor Anand. तर असे बरेच मोठे लिस्ट आहे. तर ही पोस्ट आहे संजय आपल्या सुनील डॉक्टर कछवेंची. तर याच्यावरून आपल्या लक्षात येत आहे की मित्र हो, हे सदावर्ते म्हणजे काय आहेत. जर ही पोस्ट मी मी एकही माझ्या मनाचा शब्द वाचला नाही आणि म्हणून त्यांची जी भूमिका, त्यांना जी डिबेट म्हणतात, तुम्ही आम्ही तर ओळखलेलंच आहे, पण असं म्हटलं जातं की माननीय मुख्यमंत्र्यांचा वरदहस्त त्यांच्यावर आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं सगळ्या जाती धर्माचे वर्गाचे लोक सख्या भावासारखे राहतात, एकमेकांच्या ताटामध्ये जेवतात आणि तुम्ही अशा प्रवृत्तीला किमान सहकार्य करून महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडू नका, सामाजिक आरोग्य बिघडू नका, एवढीच एक विनंती करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला. मित्रो, तुम्हाला काय वाटतंय, अशा प्रवृत्तीला कुठल्याही पक्षानं कुठल्याही नेत्यानं प्रोटेक्शन दिलं पाहिजे का, त्यांची पाठराखण केली पाहिजे का? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्हमध्ये तुमच्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.